लोकसभा निवडणुकीचा निकालची मतमोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. मराठवाड्यातील 8 मतदारसंघाचा आपण निकाल बघतोय. दुपारचे 2:30 वाजता आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात सध्या चंद्रकांत खैरे शिवसेनेचे उबाठा गटाचे सध्या 1,29,190. त्यानंतर इम्तियाज जलील MIM 1,78,145. शिवसेनेचे संदीपान भुमरे 2,05,609. संदीपान भुमरे सध्या आघाडीवरती आहेत. त्यानंतर मतदारसंघ परभणी, परभणीमध्ये संजय जाधव शिवसेना उबाठा 1,98,085. महादेव जानकर रासपा 1,45,780. मतदारसंघ लातूर शिवाजी काळंगे काँग्रेस 2,63,325. सुधाकर शृंगारे भाजप 2,31,902. मतदारसंघ नांदेड प्रताप चिखलीकर भाजप 1,72,432. वसंत पवार काँग्रेस 1,90,643. यानंतर हिंगोली मतदारसंघ नागेश आष्टीकर शिवसेना उबाठा 2,08,370. बाबुराव कदम शिवसेना 1,38,185. यानंतर लोकसभा मतदारसंघ जालना रावसाहेब दानवे भाजपा 1,96,998, तर मंगेश साबळे 57,824. कल्याण काळे काँग्रेस 2,04,535. यानंतर लोकसभा मतदारसंघ धाराशिव अर्चना पाटील राष्ट्रवादी AP 2,01,657. Omraje Nimbalkar Shiv Sena Thackeray गटाचे 3,54,148. यानंतर लोकसभा मतदारसंघ बीड पंकजा मुंडे भाजप 3,03,592, तर बजरंग सोनवणे राष्ट्रवादी SP 3,01,065. मराठवाड्यातील 8 लोकसभा मतदारसंघाची ही सध्याची आकडेवारी आहे.